अभिनेता सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियनच्या आई-वडिलांनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करत तिच्या मृत्यूची नव्यानं चौकशी करण्याची मागणी केली. आमची लेक आत्महत्या करू शकत नाही, तिची हत्याच झाली असून त्या हत्येचा संबंध सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूशी आहे, असा धक्कादायक दावा त्यांनी केला. या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरेंची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी दिशाच्या पालकांनी याचिकेतून केली. आठ जून दोन हजार वीस रोजी दिशा सालियनचा मृत्यू मुंबईतील एका इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडल्यामुळे झाला होता. भाजप नेते नारायण राणे आणि त्यांचे पुत्र नितेश राणे यांनी या प्रकरणात सामूहिक बलात्कारानंतर दिशाची हत्या करण्यात आल्याचा गंभीर आरोप केला होता. मात्र त्यावेळी दिशाच्या कुटुंबियांनी हे आरोप फेटाळले आणि आमच्या लेकीची बदनामी थांबवावी असे आवाहन केले होते. आता मात्र दिशाच्या पालकांनी तिची हत्याच झाली असल्याचा दावा केला. दिशाचे वडील सतीश सालियन यांनी सांगितले की, माझ्या लेकीच्या शरीरावर कोणत्याही जखमा नव्हत्या. जर ती चौदाव्या मजल्यावरून पडली असती तर तिच्या शरीरावर गंभीर जखमा असत्या. मात्र तिच्या चेहऱ्यावर किंवा डोक्यावर कोणतीही इजा नव्हती. दिशावर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोप करत दिशाच्या वडिलांनी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावरही गंभीर आरोप लावले. पेडणेकर यांनी आम्हाला दिशाभूल केली, नजरकैदेत ठेवलं आणि जबरदस्तीने काही पुरावे मान्य करण्यास भाग पाडलं, असा दावा त्यांनी केला. त्याचबरोबर आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मारिया आणि मुंबई पोलिसांवरही गंभीर आरोप लावत नितेश राणेंच्या दाव्यांना आधार दिला. त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळं वळण मिळण्याची शक्यता आहे. या नव्या खुलासांमुळे ठाकरेंच्या अडचणी वाढू शकतात का, हा प्रश्न उपस्थित झाला आहे.